प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. प्रियांनो, प्रभूने ही सुंदरशी वेळ दिली. प्रियांनो, जगामध्ये देवाच्या सानिध्यात बसण्यापेक्षा मोठा आशीर्वादित समय कोणताच नाही. आणि प्रियांनो, या ठिकाणी तुम्ही आम्ही लिहितो का की या ठिकाणी मी प्रार्थनेला आलो? तुम्ही लिहिलंय किंवा मी लिहिलंय वहीमध्ये की या या परिवारात मी प्रार्थनेला गेलो म्हणून? आम्ही नोंद करत नाही. परंतु वरती सेवकांचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये नोंदी आहेत की कोणत्या सेवकाने कोणत्या ठिकाणी माझ्या नावाने सेवा केली. का बरं सेवकांच्या सेवेची नोंदणी वर केली जाते? काय कारण आहे? बघूया बायबलमधून आपण. पहिले करिंथकराचं पत्र, तिसरा अध्याय. पहिले करिंथकराचं पत्र, तिसरा अध्याय, 13 ते 15 वचन.
करिंथकरास पहिले पत्र, तिसरा अध्याय, 13 ते 15 ही वचने आपण वाचू.
15.
तर बांधणाऱ्या प्रत्येकाचे काम उघड होईल, तो दिवस ते उघडकीस आणील.
पुढं.
कारण तो अग्निसह असा प्रकट होईल आणि प्रत्येकाचे काम कसे आहे याची परीक्षा अग्नी करील. ज्या कोणाचे त्यावर बांधलेले काम टिकेल त्याला मजुरी मिळेल. ज्या कोणाचे काम जळून जाईल त्याचा तोटा होईल आणि तथापि तो स्वतः तरेल, परंतु जणू काय अग्नीतून बाहेर पडलेल्यासारखा तरेल.
बघा प्रियांनो, सेवकांच्या कामाचा हिशोब वरती यासाठी देवबाप लिहून ठेवत आहे. एखाद्याचं काम जळालं, भस्म झालं, त्या कामातून देवाला काय आनंद नाही मिळाला, तरी देवाचं वचन सांगतंय खालच्या भागामध्ये की ज्या सेवकाने सेवा केली त्याचा बचाव केला जाणार आहे, म्हणजे तो वाचला जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो का की तो वाचला नसता तर नरकात गेला असता? असं नाही प्रभूला त्या ठिकाणी बोलायचं. परंतु त्यांनी जी मेहनत, आता त्याचं काम जळणार होतं, हे जळण्याच्या आशेने कोणता सेवक काम करतो का प्रभूचं? सांगा. आता मी या ठिकाणी आलोय, सध्या तुम्ही मला पाहता, मी माझं काम जळावं या उद्देशाने येतो का तुमच्या इथं? हा, माझ्या डोक्यात जर हा उद्देश मी ठेवला असता, अरे माझं काम जळावं या उद्देशाने मी XYZ परिवारात जातो, आलो असतो का प्रार्थनेला? मला असतं कशाला जायचं, आपल्या कामाचा काय उपयोगच होत नाही, आपल्या कामाचा काय अर्थच नाही, कशाला त्या प्रियजनांचा वेळ खराब करायचा, आपल्या कामाला काय अर्थच देवाने ठेवलेला नाही, कशाला त्यांना आशीर्वाद लेस या ठिकाणी मी कशाला जाऊ? मी पण 10 वेळेस विचार केला असता ना. परंतु काही जणांचं काम जळणार आहे. बायबलचं वचन जर सांगतंय प्रियांनो, देवाने जर भाकीत केले त्या वचनामध्ये की ज्याचं काम जळेल त्याला तोटा होईल. कोणता तोटा होणार आहे त्याला? आता खालच्या भागात सांगितलं की तो वाचला जाईल. आता तो वाचणार आहे तरी देवाचं वचन सांगतं की त्याला तोटा होईल. नेमकं देवाला काय बोलायचंय मग? तोटा होईल म्हणजे काय त्याचा तोटा होणार आहे? प्रियांनो, ज्याने पण प्रभूची सेवा केली, करत आहे, त्याचं जर काम जळालं अग्नीसमोर, त्याला अनुताप होणार नाही का? अरे मी तो जीव तोडून जात होतो, स्वच्छ मनाने हर परिवारात मी सेवेला जात होतो, चर्चमध्ये पण मी सगळी सेवा व्यवस्थित करत होतो, तरी माझं काम जळालं. थोडं का होईना त्याच्या मनाला नाराजी येईल का नाही प्रियांनो? का त्याचं काम जळाल्यावर तो आनंद करेल का? हो, त्याचं मन खिन्न होऊ नये, तो अस्वस्थ होऊ नये, त्याच्यामध्ये निराशा येऊ नये, तो विचाराने गढून जाऊ नये, म्हणून देवाने खालच्या भागामध्ये वचनात सांगितलं की त्याला मी वाचविणार आहे. का वाचविणार आहे देवबाप? त्याचं पण उत्तर आपण वचनातून बघू. पहिले करिंथकराचं पत्र 15वा अध्याय 58 वचन. यामुळं तो वाचला जाणार आहे.
यास्तव माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाहीत हे तुम्ही जाणून आहात. म्हणून तुम्ही स्थिर, अढळ व प्रभूच्या कामात सर्वदा अतितत्पर असा.
कारण प्रभूचं वचन सांगतं, माझ्या नावात तुम्ही केलेले श्रम मी व्यर्थ करणार नाही. म्हणून त्याची सेवा जरी जळून गेली तरी देवबाप त्याला वाचविणार आहे. का? कारण तो सेवेसाठी धावला.
एकाच परिवारात गेला असेल का सेवा करायला? अनेक परिवारात गेला असेल, मीटिंगला गेला असेल, चर्चमध्ये चर्च चालवला असेल, काय म्हणून त्यांनी सेवा केली नसेल? ज्याने श्रम खर्च केले प्रभूसाठी, प्रभू म्हणतो त्यांचे श्रम मी व्यर्थ होऊ देणार नाही. म्हणून त्यांची सेवा जरी जळाली तरी देवबाप त्यांना वाचविणार आहे. आणि जसं काय अग्नीतून बाहेर निघाल्यासारखं त्यांना एहसास होऊ देईन देवबाप की तुमचा बचाव मी केला आहे. प्रियांनो, सेवेमध्ये आता आज याच वचनावर देवबाप मला निरनिराळे विचार दाखवित आहे. प्रियांनो, काही जणांची सेवा जळणार आहे. का जळणार आहे? त्याचं एक कारण आहे. काही जणांची सेवा जळणार आहे, त्याला पण कारण आहे. आणि दोन कारण आपण बघू, दोन वचनं बघू वेगवेगळ्या तऱ्हेचे. पहिलं वचन बघू, काढूया आपण प्रेषितांची कृत्य दुसरा अध्याय 38वं वचन.
पेत्र त्यास म्हणाला, पश्चाताप करा आणि पापांची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येकजण येशू ख्रिस्ताच्या नामात बाप्तिस्मा घ्या, म्हणजे पवित्र आत्म्याचे दान तुम्हाला प्राप्त होईल.
आता दुसरं वचन प्रगटीकरण 22वा अध्याय, 22वा अध्याय प्रगटीकरण आणि त्याचा 18-19 वचन.
या पुस्तकातील संदेश वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चयपूर्वक सांगतो की जो कोणी ह्यात भर घालील त्याचवर ह्या पुस्तकात लिहिलेल्या पीडा देव आणील, आणि जो कोणी या संदेशाच्या पुस्तकातील वचनातून काही काढून टाकील त्याचा वाटा या पुस्तकात वर्णिलेल्या जीवनी झाडातून व पवित्र नगरातून देव काढून टाकील.
बघा, हे ते दोन कारण आहेत. देव बाप्पांनी पहिली गोष्ट सांगितली, माझ्या पवित्र शास्त्रातल्या कोणत्या शब्दाला दोष लावायचा नाही. आणि ज्यांनी दोष लावलाय प्रभूच्या वचनाला, प्रभूच्या शब्दाला, देवाला कसं वाटन? आत्म्याने लिहिलेले वचनाला दैहिक बुद्धीच्या व्यक्तीने दोष लावल्यावर त्या आत्म्याला प्रसन्नता वाटल का? आनंदी होईल का तो? तो म्हणून का शाबास, माझ्या वचनाला तू दोष लावला, खरोखर माझ्या वचनाचा फॉल्ट काढणारा तू आहे. मी आत्म्याने लिहिलं तरी मला फॉल्ट दिसला नाही, पण तू देहाने बुद्धीने माझ्या वचनाचा दोष काढा, किती ग्रेट व्यक्ती तू. म्हणन का देव बापा असं?
म्हणून देवबाप्पाने त्या ठिकाणी शिक्षेचं प्रावधान ठेवलंय प्रगटीकरणामध्ये. प्रियांनो, देवबाप्पाला कोणालाही शिक्षा करायला आवडत नाही. देवाने ज्याला पण आपल्या राज्यात घेतलंय ना, त्याला शिक्षा मी करीन या अनुषंगाने घेतलेलं नाही. पण देवबाप्पाची ही पण इच्छा नाही की माझ्या आत्म्याने लिहिलेल्या वचनाला कुणी दोष लावावा. पण आज राजरोसपणे एका वचनाच्या विरोधामध्ये सर्वजण चाललेत. सर्व म्हणजे काही प्रियजन चाललेत, विश्वासणारे चाललेत, देवाचे सेवकही चाललेत. प्रियांनो, एक व्यक्तीने बायबलच्या एका वचनाला दोष लावण्याचं जगामध्ये आणलं आणि एक व्यक्तीच्या द्वारे अख्ख्या जगामध्ये एका वचनाची निंदा आज चाललेली आहे. कुणी थट्टेने करतोय, कुणी रागाने करतोय, पण त्या वचनाची आज निंदा चाललेली आहे. जवळजवळ 100 वर्ष नाही, इसवी सन 24 पासून, सॉरी, इसवी सन 25 पासून ते आता 2025 येणार आहे एक 7-8 महिन्यानंतर. किती वर्ष झाले?
2000.
2000 वर्ष होऊन गेले, है ना? देव बाप्पाने 2000 वर्षापेक्षा अधिक कालावधीपर्यंत या वचनाची निंदा निमूटपणे सहन केली. किती देवाचं हृदय मोठं म्हणावं. आमची जर कोणी निंदा केली तर आम्ही किती दिवस निंदा सहन करतो? किती दिवस आम्हाला निंदा सहन करणं आवडतं? कुणा कुणाला तर एकदा जरी निंदा केली की फाडकनी बोलायला सुरुवात होतात. त्यांना एकदा केलेली निंदा मान्य होत नाही. आमच्या देवबाप्पांनी 2000 वर्षापेक्षा अधिक कालावधी झालाय तरी त्या वचनाची निंदा निमूटपणे सहन करतोय. काय प्रभू येईपर्यंत विश्वासणाऱ्यांनी त्या वचनाची निंदाच करावी का? त्या वचनाला कुठेतरी ब्रेक लागावा असं वाटत नाही का आपल्याला? या वचनाची निंदा करणं सर्वांनी थांबवावं असं वाटतं का नाही आपल्याला?
का का दिसतंय?
ब्लॅक दिसतंय. त्याला हे कर ना, लाईट कर ना.
हा. 2000 वर्षापेक्षा अधिक कालावधीच्या काळामध्ये मनुष्य आज त्या वचनाच्या विरोधामध्येच बोलत आहे. हे थांबलं जावं अशी देवाची या समयामध्ये तरी इच्छा आहे. प्रियांनो, वचनाला दोष देण्यामुळं कोणाला आनंद होत असन? हा?
सैतानाला.
बरोबर. कुणाला आनंद होतो? प्रियांनो, सैतान मनामध्ये का होईना म्हणत असन, जरी तोंडावर नाही बोललं तर मनात तर सैतान विचार करीत असन ना की अरे, ज्या प्रभूने यांना आपल्या रक्ताने खरेदी केलं, यांच्या पापाच्या सुटकेसाठी आपला प्राण वधस्तंभावर दिला, त्याच प्रभूच्या वचनाच्या विरोधामध्ये त्याचेच विश्वासणारे काही अपशब्द बोलत आहेत. कसं वाटत असेल प्रभूला? प्रियांनो, अंतिम समयामध्ये सर्व निर्णय गंभीरतेने घेण्याची वेळ आलेली आहे. प्रभूमध्ये राहायचं, पण आपल्याला गंभीरतेने राहायचं, उगच राहायचं म्हणून नाही. चला, आमची परंपरा पिढी प्रभूत आली म्हणून आम्ही पण प्रभूमध्ये चाललो, अशा अनुषंगाने आम्हाला किमान अंतिम समयामध्ये तरी चालायचं नाही. आम्हाला एकदम सिरियसली, गंभीरतेने प्रभूला काय आवडतं, काय प्रभूला संतोषकारक आहे, प्रभू कशाने समाधान पावतो, या गोष्टीकड काळजीपूर्वक लक्ष देऊन आम्हाला प्रभूकड वाटचाल करायची. आणि प्रियांनो, सिरियसली चालण्याचा जेव्हा विषय येतो, सिरियसली चालणारा व्यक्ती कधीच प्रभूला दोष लावत नसतो. त्याच्या डिक्शनरीत दोष लावण्याचा शब्द कधी येतच नाही. ज्याच्यामध्ये गंभीरता असते, प्रभूविषयी आदर असतो, त्या ठिकाणी प्रभूची निंदा नसते. पण आजच्या वर्तमान काळामध्ये तुम्ही आम्ही पाहतो की कसं वातावरण आहे, कसं सिच्युएशन आहे, कशा प्रकारे विश्वासणारे आज प्रभूमध्ये स्वतःला चालवित आहे. आत्म्याने चालणाऱ्या व्यक्तीला देवबाप कधीच आपल्या वचनाची निंदा करण्याची प्रेरणा देणार नाही. आत्मा कधी आत्म्याच्या विरोधात बोलणारच नाही.
लिहिलंय का बायबलमध्ये आत्म्याने आत्म्याच्या विरोधामध्ये वचन आहे का? एखादं वचन आत्म्याने आत्म्याच्या विरोधामध्ये बायबलमध्ये सांगितलंय, संदेशाचा धिक्कार करू नका. बायबलमध्ये सांगितलं, जशी स्वतःवर प्रीती करता तसं एकमेकावर प्रीती करा. बायबलमध्ये ज्या पण गोष्टी आम्ही वाचतो प्रियांनो, बहुसंख्य त्या सगळ्या सकारात्मक वाचतो, नकारात्मक क्वचित ठिकाणी प्रभूंनी ठेवलेलं आहे. आणि ते नकारात्मक ज्या गोष्टी आम्ही वाचन करतो बायबलमध्ये, त्या गोष्टी सैतानाला दर्शवतात. जे नकारात्मक आहे ते कोणाचं प्रतीक आहे? सैतानाचं प्रतीक आहे. परंतु आमच्या प्रभूचं प्रतीक सगळं सकारात्मक आहे. आता आम्ही जर प्रभूमध्ये आहोत तर आम्हाला सकारात्मक विचारानं चालायचं का नकारात्मक विचारानं चालायचं?
सकारात्मक. सकारात्मक.
सकारात्मक विचारानं चालायचं. आणि जो सकारात्मक विचारानं चालण्याचा निर्णय घेईल त्याच्यामध्ये, त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या आत्म्यामध्ये बायबलला दोष लावण्याची प्रक्रिया तो ठेवील का? म्हणून प्रियांनो, आम्ही बायबलच्या कोणत्याही वचनाला कधीही दोष लावू नये. आणि किमान आता प्रभू येत आहे, प्रभूच्या येण्या अगोदर तरी बायबलच्या या वचनाला जो दोष लावण्याची प्रक्रिया आलेली आहे, ही प्रक्रिया थांबली जावी. कारण सर्वजण म्हणतात आम्हाला स्वर्गातच जायचंय आणि प्रभू पण आपल्या विश्वासणाऱ्यांना स्वर्गातच घेण्याची आशा ठेवतो. परंतु बायबलला दोष देणार आहे हे पवित्र आत्म्याला त्याच्या समयामध्ये दिसलं होतं. म्हणून बायबलच्या आत्म्याने वेगळ्याच प्रकारे बायबलमध्ये एक रस्ता काढला आणि पेत्राला एक विशेष कारणासाठी बायबलमध्ये प्रभूने उपयोगात आणलं. काय धन्य पेत्रा असेल प्रियांनो, की स्वर्गाच्या दरवाजावर त्याला उभं केलंय. स्वर्गाच्या दरवाजावर उभा आहे तो आणि त्याला अधिकार दिलाय. त्याने पृथ्वीवर जी सुवार्ता सांगितली ती सुवार्ता आम्ही जर मान्य केली नाही तर जो दरवाजावर उभा आहे स्वर्गाच्या, त्याला ताबडतोब दिसणारे यांनी पृथ्वीवर माझ्या सांगितलेल्या सुवार्तेवर विश्वास ठेवला किंवा नाही.
विश्वासणारा सांगन का, पृथ्वीवर असताना मी विश्वास नाही ठेवला असं सांगितल्यावर पेत्राला कळणार आहे का? पेत्राला आत्म्याच्या प्रेरणेने ऑटोमॅटिक कळणार आहे प्रियांनो, की कोणी वचन ऐकलं, कोणी वचनाप्रमाणे वागले, कोण वचनाच्या इच्छेवर चाललं, सर्व पेत्राला दिसणार. आणि ज्यांनी ती सुवार्ता मान्य केली त्याला पेत्र आतमध्ये welcome म्हणून आत पाठवील. पण ज्यांनी वचनाला दोष लावला, वचनाच्या विरोधात वागले, वचनाच्या विरोधात बोलले, त्यांना थांबवलं जाणार आहे, त्यांना आतमध्ये एंट्री मिळणार नाही. मग त्यावेळेला बायबलमध्ये सांगितलंय, काढूया आपण मत्तय कृत वर्तमान, दिसन का वाचायला?
नाही, फोन आहे ना.
7वा अध्याय, मत्तय कृत वर्तमान 7वा अध्याय बाळा, आणि त्याचं 21 ते 23 वचन, 3 वचन वाचायचे.
मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभो प्रभो, आम्ही तुझ्या नावाचा संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालवली, तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्ये केली नाहीत काय? तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीही ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा.
बघा प्रियांनो, ही प्रक्रिया त्या समयामध्ये ज्यांची एंट्री आतमध्ये होणार नाही पेत्राच्या द्वारे, ते प्रियजन म्हणते ना, आम्ही तुझ्या नावाने महत्कृत्य केले, तुझ्या नावाने चिन्ह चमत्कार केले, तुझ्या नावाने आम्ही संदेश दिला, तुझ्या नावानेच आम्ही पृथ्वीवर आयुष्य घालवलं, सगळं आम्ही तुझ्या इच्छेने केलं, तरी आम्हाला तू आतमध्ये जाण्याची एंट्री देत नाही. त्यावेळेला पेत्र त्यांना एकच शब्द बोलेल, प्रभू येईल, प्रभू जे सांगन ते तुम्ही करा. मी चौकीदार आहे, मला सांगण्यात आलंय जी सुवार्ता मी पृथ्वीवर गाजवली, त्यांनी ज्यांनी ज्यांनी ती सुवार्ता मान्य केली नाही त्यांना थांबवावं, ज्यांनी ज्यांनी सुवार्ता मान्य केली त्यांना आतमध्ये येऊ द्यावं. मला एवढाच आदेश आहे, बाकीचा आदेश नाही. बाकीच्या प्रक्रिया सगळ्या प्रभूच्या हातात आहे. आणि प्रियांनो, ज्यांनी वचनाचा इन्कार केला त्यांचा न्याय वचनच करणार आहे असं बायबल सांगतं. कोण न्याय करणार आहे त्यांचा? वचन. कुठं दिलाय हा शब्द बायबलमध्ये की त्यांचा न्याय वचनच करणार आहे? बघूया आणखी एक वचन, योहान कृत वर्तमान 12वा अध्याय 48वं वचन. बघा तिथं काय म्हणतोय प्रभू, स्वतः प्रभू म्हणतोय. 12वा अध्याय 48वं वचन.
जो माझा अभेर करीतो तो माझ्या वचनाचा स्वीकार करीत नाही, त्याचा न्याय करणारे कोणी आहे? जे वचन मी सांगितले तेच शेवटल्या दिवशी त्याचा न्याय करील.
बघितलं, जे वचन मी तुम्हाला सांगितले तेच वचन तुमचा शेवटच्या दिवशी न्याय करील. सांगा प्रियांनो, आज जे जे विश्वासणारे या भूतलावर प्रभू येण्या अगोदर आहेत त्या प्रियजनांना वाटेल का की आमचा वचनाने न्याय करावा? आता या ठिकाणी तुम्ही आहात आहे ना, तुम्हाला वाटेल का तुमचा न्याय वचनाने करावा? हा, आवडेल तुम्हाला? तुम्हाला तर असं वाटेल, अरे प्रभूने आम्हाला डायरेक्ट आपल्या आसनासमोर स्वर्गामध्ये घ्यावा, आमचा न्याय कशाबद्दल? आमचा न्याय होऊ नये, आम्ही डायरेक्ट स्वर्गात जावं, हीच आशा प्रत्येकाची असेल. आणि देवाला पण असंच वाटतं की प्रत्येकजण न्याय न होता माझ्या राजासनासमोर त्यांनी यावं. परंतु प्रभूच्या राजासनाच्या जवळ जाणं इतकं सोपं नाहीये. वचनाप्रमाणे आचरण जर आमचं असेल तरच आम्हाला राजासनासमोर जाण्याचं धैर्य प्रभू देणार आहे. आम्ही वचनाप्रमाणे स्वतःला चालविलं नाही मग आमचा न्याय वचन करील असं त्या ठिकाणी सांगितलंय. प्रियांनो, देवाच्या मनामध्ये आपल्या प्रिय लोकांसाठी एकदम चांगल्या विचार, चांगल्या भावना आहेत, परंतु मनुष्याने आपल्या बुद्धीच्या चातुर्याने एका वचनाला दोष लावल्यामुळं या सगळ्या गडबडी पुढं उदयास आल्या आणि या गडबडी इतक्या वाढल्यात अंतिम समयामध्ये की आज काही सेवकांना त्या वचनाच्या निंदेमुळं त्या सेवकाला एवढं महत्त्व पण दिलं जात नाही. किती वाईट गोष्ट आहे प्रियांनो, सेवकाला महत्त्व न देणं. ज्याला वरून अभिषेक प्रभूंनी केलाय, वरून मान्यता दिली की तू सेवक आहेस आणि माझा निरोप्या तू आहेस, आणि त्या निरोप्याला जर काही विश्वासणारे जसा आदर सन्मान द्यायला पाहिजे तसा जर देत नाही तर देवाला कसं वाटत असन?
चांगलं वाटत असेल? म्हणून प्रियांनो, सेवकाचा आदर करणं म्हणजे प्रभूचा आदर करणं आहे. सेवक कोणाच्या नावाने आलाय? तुमच्याच इथं का आला, दुसरीकडे का नाही गेला? इथं काही एकटं तुमचंच घर आहे का? किती घर आहेत? आहेत ना पुष्कळ. का बरं देवाचा आत्मा याच ठिकाणी सेवकाला घेऊन आला? कारण देवाची इच्छा ज्या ठिकाणी असते त्याच ठिकाणी देवबाप कार्य करतो. ज्या ठिकाणी प्रभूची इच्छा नसते त्या ठिकाणी प्रभूचा सेवक पाय देखील ठेवत नाही. आता या तुमच्या शेंडी आणि पकोडी दोन गावामध्ये पुष्कळ ख्रिस्ती परिवार आहेत, आहे ना? पुष्कळ आहेत ना? कमीत कमी 50-60 तर परिवार असतील किंवा 40 असतील. 60 जरी नसले तर 40 धरूया. 40 परिवार समजा आपण धरू या दोन्ही गावांमध्ये आहे. हा दास 40 परिवारामध्ये जातो का सेवेला? या दोन्ही गावांमध्ये मिळून माझे 3 ते 4 परिवार आहेत. किती? 3 ते 4. आणि हे 3 ते 4 परिवार जे आहेत, या 3 ते 4 परिवारामध्ये देव दाखवील त्याच ठिकाणी मी जातो. ज्या ठिकाणी माझा देव दाखवीत नाही त्या ठिकाणी मी पाऊल देखील ठेवत नाही. अवघे 4 परिवार, 4 ते 5 परिवार धरून चालूया, या दोन गावांना मिळून माझे आहेत या ठिकाणी. परंतु देवाचा आत्मा त्याच ठिकाणी उतरतो प्रियांनो, ज्या ठिकाणी देव बाप्पाला त्याचा सन्मान करणारे विश्वासणारे दिसतात. आणि त्या विश्वास करणाऱ्यांमध्ये प्रियांनो तुमचे नाव सामील आहे. तुम्ही जरी लिहून ठेवलेलं नसलं तरी देव बाप्पाने जीवनाच्या पुस्तकात तुमच्या नावे लिहून ठेवलं. तुम्ही जर देवाचा आदर केला नसता तर माझा आदर केला असता का? केला असता का? म्हणले असते आम्हाला काय आवश्यकता नाही ब्रदर तुमची, बरोबर? प्रार्थनेची पण आम्हाला काही आवश्यकता नाही असे बोलले असते तुम्ही. पण तुम्ही देवाचा आदर करणारे आहात म्हणून तुम्हाला वाटतं की सेवकाचा आदर करणं म्हणजे प्रभूचा आदर करणं. आणि या ठिकाणी प्रभू वचनातून तुम्हाला तयार करत आहे. प्रियांनो, आज सेवकांना घरोघरी पाठवण्याचं देवबाप्पाच्या का मनामध्ये आहे? आता प्रभू येणार आहे. सांगा, तुम्ही दिवसभरातून एकदा तरी प्रार्थना केली असेल का नसेल? बायबल जरी वाचन काही गोष्टीमुळे तुमचं कदाचित नसल झालं, झोपण्यापूर्वी तुम्ही बायबल वाचन करणारे असले.